नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती. आज आलोय मौजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. 17 तारखेला, दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी भव्य दिव्य एक ओपनचं मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. एक गाव गणपती, जवळजवळ 170 वर्षाची परंपरा असलेले हे माण तालुक्यातलं नरवणे गाव आणि या गावचा इतिहास म्हणजे जुनं आणि पारंपरिक मैदान अखंड चालू आहे. त्यामुळं ह्या 17 तारखेला ओपनचं भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे गणेशोत्सवानिमित्त. एकंदरीत जाणून घेऊ आपण मैदानाची रूपरेषा काय आहे. फाटी तयार आहे आणि या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ नरवणे उपस्थित झालेत. एकंदरीत जाणून घेऊ 17 तारखेचं नियोजन कसं आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, ग्रामस्थ मंडळ कमिटी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 17 तारखेचं नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, परंपरा बरीच जुनी आहे तुमचं एक गाव गणपती, जवळजवळ 170 वर्षाची परंपरा आहे तुमच्या गावची.
170 वर्षाची परंपरा आहे.
काय मैदानाचं आयोजन कसं आहे?
हे मैदान हे सार्वजनिक गणेश उत्सव एक गाव एक गणपती मोजे नरवणे 17/9/2024ला हे ओपनचं भव्य दिवस ओपनचं मैदान आहे.
बर. मैदानाचा आता रूपरेषा, फाटीचा पल्ला किती आहे आपला?
आपला फाटीचा पल्ला 900 फूट आहे.
900 फूट. बर, पुढे जागा थांबायचं काय अडचण नाही. उराडीचं रान मित्रांनो, सगळ्यांना रान माहिती आहे.
हा,
नरवणे म्हणलं की गावातनं पुढे आलं की उजव्या हातावर फाटे, समोर टेकडी वगैरे आहे नैसर्गिकरित्या बसायला वगैरे, गाड्या झोपायला दोन्ही साईडला जागा आहे बऱ्यापैकी. आणि महत्वाचं फाटी चांगली केली आहे यावेळेस. बरं, जरा कुठं काय तुम्हाला तर फाटी तयार केली तुम्ही, मला तुम्ही फोन केला, काय तुम्हाला कुठं काय अडचण वाटली का फाटीला?
नाही, अडचण जेवढी अडचण जो प्रॉब्लेम होता त्यांनी सॉल्व्ह करून घेतलेला आहे, क्लिअर करून घेतलेला आहे.
सगळं केलं क्लिअर. काय बैलगाडी मालकाला काय विनंती कराल, कसं मैदानासंदर्भात?
बैलगाडी मालकाला एकच विनंती आहे, मैदान हे भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्राच्या नियमानुसार पार पडणार सर्व मैदान.
नक्कीच.
हा.
समजा सिपूट चालला कुठं मारहाण काठी टोचा काय आढळलं ती गाडी बाद केली जाणार का?
हा. हो, ती गाडी रितसर बाद केली जाणार. गावची जरी असली तरी ती गाडी बाद केली जाणार. गावचा जरी असला तर तो विचार कोणताही केला जाणार.
नक्कीच. बरं, काय ओळख वशिला?
ओळख वसेला ज्याला ओळख वसेला लावायचा त्यांनी नाही मैदानाला आलं तरी चालेल.
कारण परंपरेचं मैदान.
हो, परंपरेचं मैदान आहे. 169 वर्ष परंपरेचं मैदान आहे.
नक्कीच. बरं, आता हे मैदान आपलं 17 तारखेला आहे.
हा.
गाडी कमी जास्त आली बक्षीस आहे दिली जाणार का रीतसर?
हा. हो, बक्षीस 1 रुपया कमी दिला जाणार आहे. जे 1 लाख पहिलं बक्षीस आहे ते 1 लाख रुपये असते, जे खाली रितसर बक्षीस आहे ते रितसर दिले जाणार.
कुठल्याही प्रकारे काय कमी नाही.
कमी नाही, कोणत्याही प्रकारे कमी नाही. आणि जरी गाड्या आपल्या बजेटपेक्षा जास्त जरी झाल्या तरी एखादा आपण बक्षीस वाढवून हे करू.
नक्कीच वाढवणार आहे. नक्कीच. ऑनलाईन नोंदणी कधी बसणं चालू आहे?
ऑनलाईन नोंदणी उद्या 12 तारखेपासून 16 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी.
बर, मग आपल्या मैदानाचे लॉट 16 संध्याकाळी निघणार का?
हा. आता 16ला संध्याकाळी विषय कसा आहे, 16ला संध्याकाळी कबड्डीच्या मॅचेस आहेत.
बर,
त्या जर मॅचेस संपल्या तर 16ला संध्याकाळी, नाही तर मग 17ला सकाळचं लॉट डिक्लेअर होते.
मैदानात.
हा, मैदान म्हणजे जो यात्रा कमिटीचा निर्णय होईल 16 तारखेला त्या दिवशी त्याच्यावर ते सर्व अवलंबून राहील.
बर बर. मी विचारलं लॉटचं काय संदर्भात, कारण मैदानाचं लॉट आदल्या दिवशी निघतात.
हा हा.
तर ह्यांचं काय कबड्डीचे मॅचेस आहेत यात्रा कमिटीच्या गावात, त्यांनी सांगितलेलं आहे की जर कबड्डीच्या मॅचेस वेळेत झाल्या तर 16ला संध्याकाळी लॉट निघतील, नाहीतर 17ला सकाळी किती वाजता मैदानात निघतील?
सकाळी 8 वाजता लॉट चालू होणार.
8 वाजता.
हा.
पण मित्रांनो, 16ला जर नाहीच निघले लॉट, शक्यतो माझे मत आहे प्रामाणिक की आपलं 16 निघलं तर बैलगाडी मालकांना सोयीस्कर पडते.
नाही नाही, होता होईल. नाही नाही, होता होईल आम्ही प्रयत्न करणार की 16ला संध्याकाळी कसे निघतील.
बर, नक्कीच. तर हे माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, जे ऑनलाईन उद्यापासून म्हणजे उद्या दिनांक 12 सप्टेंबर 2024 पासून 16 सप्टेंबर 2024, 12, 13, 14, 15 आणि 16 5 दिवस ऑनलाईन नाव नोंदणी.
हा हा.
तर ओपनचं मैदान आहे, ज्या बैलगाडी मालकांना ऑनलाईन नाव नोंदणी करून घ्यायची त्यांनी लवकर करून घ्या. काय होतंय, शेवटच्या दिवशी बरेच फोन जात आहेत आणि गडबड होते नोंदणीला, त्यामुळे आतापासून उद्यापासून नाव नोंदणी चालू होते. तर ऑनलाईन नाव नोंदणी करून यात्रा कमिटीला ग्रामस्थांना सहकार्य करायचे. मैदान रितसर पारदर्शक होणार का?
मैदान रितसर पारदर्शक होणार.
कुठली काय अडचण वगैरे काय?
अडचण वगैरे कोणती येणार नाही मैदानात.
मैदानाची परमिशन आली का आपली?
मैदानात परमिशन प्रोसेस चालू आहे. उद्या मैदानात परमिशन आहे. आणि या मैदानात विशेष एक की ह्या मैदानात गाड्या लिमिटेड नोंद केल्या जाणार आहे.
लिमिटेडच, म्हणजे जास्त आली तर घेतली जाणार ना.
हा, लिमिटेड गाड्या नोंद. जास्त आले तर नाही, आपल्याला जे लिमिटेड जे गाड्या आहेत का नाही, 425 450 एवढ्याच गाड्या नोंद करून घेतल्या जाणार आहेत.
बर, आपले तास किती आहेत आता?
तर टोटल तास 10 आहेत आपली.
त्यातलं राखीव राहणार का?
राखीव 2 राहिले, 8 तास आपल्याला वापरायला होणार आहेत.
नक्की मित्रांनो, 10 तास आहेत, त्यातले दोन्ही साईडला एक एक तास राखीव. आणि त्यांनी सांगितलं जर गाडी 425 450 त्यांची इच्छा आहे, पण लकीली वाढली तर बक्षीस सुद्धा वाढवणार आहे ते.
हा हा हा.
त्यामुळं काय मैदान पारदर्शक आहे, यात्रेचं मैदान आहेत आणि यात्रेचे मैदान चांगलेच होतात, कारण परंपरेचे पारंपरिक मैदान असतात ते. त्यामुळे कुठल्याही प्रकारे यात्रा कमिटीत, कारण पूर्ण गाव सहभाग असतो यात, त्यामुळे कुठल्याही ग्रामस्थ असा विचार करत नाही की आपल्या गावचं नाव खराब व्हावं. सगळ्यांची एकच इच्छा असते गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं, की मैदान बाबा नरवणेकरांनी मैदान घेतलं.
गाडी कमी आली जास्त आली रितसर बक्षीस दिली. त्यामुळं माझी विनंती राहील उद्यापासून या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे, तर आपण ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करावं. अजून काय जाता जाता बैलगाडी मालकांना सांगा.
बैलगाडी मालकाला एकच सांगेन की सगळ्यांनी ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटीला सहकार्य करावं आणि कुठलीही बैलास म्हणजे कमी आपल्या बैलगाडी संघटनेचा नियम मोडून एखाद्यानं जर उल्लंघन केलं तर ती त्याच्यावर रीतसर कारवाई केली जाईल.
नक्कीच मैदानी अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार शासनाच्या. आणि दुसरी गोष्ट माझी विनंती राहील, जे व्यवसाय घेणार असतील किंवा कासर वगैरे काय येतात आपले मोरक्याकंड, त्यांना विनंती राहील आपण काट्या हसूल वगैरे मैदानात विकाय आणू नका. कारण आता बऱ्याच ठिकाणी बदल झालेला आहे. सगळ्यांनी मिळून हे केलं तर सगळं होऊ शकतं. त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करा. कुठल्याही प्रकारे मुक्या जनावराला मारहाण करू नका. कारण काय मुक्या जनावराला बोला येत नाही म्हणून त्याच्या आपण मार टाकतोय. माणसाला मारलं तर माणूस खपवून घेत नाही, परंतु मुक्या जनावराला आपण मारलं तरी खपवून घेतं, कारण ते मालकाला इमानदार असतं. त्यामुळे मुक्या जनावरांना मारहाण करू नका. बैलगाडी क्षेत्र आपलं हे टिकलं पाहिजे, ही परंपरा जोपासली जपली गेली पाहिजे. ह्या अनुषंगानं सगळ्यांनी नियमाचं पालन करा. कुणालाही कुठल्याही प्रकारे मैदानात गैरवर्तणूक होऊ नये. ह्याच नाही कुठल्याच मैदानात गैरवर्तणूक होऊ नये. कुठं शेपूट चावणे, टोचा लावणे किंवा काठी लावणे, बरेच प्रकार बघतो आपण, अंगठी लावणे, तसं काय होऊ नये. कारण बैलगाडी क्षेत्र हे आपलं कायमस्वरूपी असं टिकून राहावं. आणि यात्रेचं मैदान आहे 17 तारखेचं, या मैदानात सुद्धा ह्याच पद्धतीने मैदान संपन्न व्हावं नियमामध्ये, ही एक विनंती राहील. मित्रांनो, आपल्यासोबत यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष आहेत. काय सांगाल बैलगाडी मालकांना 17 तारखेच्या मैदानाबद्दल?
नमस्कार, माझं नाव मजीद अकबर डांगे, मी यात्रा कमिटीचा उपाध्यक्ष आहे. तर हे आमचं जुनं पारंपरिक असं मैदान आहे. यामध्ये कोणत्याही वशिला चालणार नाही. पै पाहुणाला गावची बैलगाडी असेल तर सगळ्यांना एकच नियम राहील, त्यात कोणतंही म्हणजे होणार नाही. आणि हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार पूर्ण पार पडेल.
नक्की मैदानात ह्यांनी सांगितलं, पण एक तुम्ही उपाध्यक्ष म्हणून आता बक्षीस रीतसर देणार का कमी जास्त गाडी आली तरी?
100% बक्षीस रीतसर दिलं जाणार, एकही रुपया कमी केला जाणार नाही.
किती गाडी होत्या?
कितीही गाडी येऊ द्या.
म्हणजे मित्रांनो, मैदान रीतसर पारदर्शक आहे. यात्रा कमिटी मी मागाशी पण म्हणलं तुम्हाला, उल्लेख केला, वारंवार उल्लेख का करतो यात्रा कमिटीचा? यात्रा कमिटी ज्या गावच्या असतात त्यांचं एकच प्रामाणिक मत असतं की गाडी 100 येऊ द्या, 200 येऊ द्या, 400 येऊ द्या, रीतसर बक्षीस द्यायची आणि गावचं नाव चांगलं राहील कसं बघतात. त्यामुळं येत्या 17 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून नरवणे ग्रामस्थ यात्रा कमिटीला सहकार्य करा. आणि या मैदानाची पुन्हा एकदा सांगतो, उद्या दिनांक 12 सप्टेंबर 2024 पासून 16 सप्टेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी सुरू आहे. तर ऑनलाईन नाव नोंदणी करून यात्रा कमिटीला सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया.